येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरी म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो हा अथांग जनसागर आणि सोन्याची जेजुरी. पण थांबा, गडाच्या लखलखाटात त्याच्याच पायथ्याशी एक ऐतिहासिक खजिना शांतपणे उभा आहे. हे आहे मल्हार गौतमेश्वर छत्री मंदिर. हे फक्त मंदिर नाही, तर होळकर सत्तेचे संस्थापक सुभेदार मल्हारराव आणि त्यांच्या पत्नी गौतमीबाई यांचं हे भव्य स्मारक म्हणजेच सेनटाफ आहे. या जागेचा हिरो म्हणजे हा भव्य नंदी. विश्वास बसणार नाही, पण हा एकाच अखंड दगडातून कोरलाय. मराठा शिल्पकलेचा हा एक उत्कृष्ट नमुना आहे. याच्या गाभाऱ्यात एक विशेष गोष्ट आहे. इथे शिवलिंगाच्या मागे खुद्द मल्हारराव आणि त्यांच्या पत्नीच्या मूर्ती आहेत. जणू राजा आणि देव यांची ही अनोखी भेट. सतराशे नव्वदमध्ये बांधलेलं हे संकुल, सोबतच हा अठरा एकरांचा होळकर तलाव आणि जुना आखाडा होळकरांच्या राजधर्माची साक्ष देतात. पुढच्या वेळी जेजुरीला आलात तर पायथ्याशी असलेल्या या इतिहासाला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.